नमस्कार मित्रांनो, एक प्रसिद्ध इंग्रजी वाक्य आहे, The art of letting go. मराठीमध्ये याला सोडून देण्याची कला असे म्हणतात, पण आपण याला मुक्ती मिळवण्याची कला असे म्हणू. हाच आपल्या व्हिडिओचा आजचा विषय आहे. कोणी तुमचं मन दुखवलं, जाऊ दे यार, सोडून द्या. कोणी ऐन मोक्याच्या वेळी जेव्हा तुम्हाला गरज असताना तुमची साथ सोडून दिली, मनाला लावून घेऊ नका, जाऊ द्या. कोणाला पकडून बसू नका, जाऊ द्या. कोणी तुमच्यासोबत चालायला तयार असेल तर सोबत चला, ज्याला जायचं आहे त्याला जाऊ द्या. कधीकधी पुढे जाण्यासाठी जुनं मागे सोडून द्यावं लागतं. नातं, अपेक्षा, त्रास, संबंध जो तुम्हाला थांबवतो, निराश करतो, उदासीन करतो, त्याला शांतपणे सोडून द्या. सोडणं म्हणजे हरवणं नाही किंवा काही गमावणं नाही. ती आहे फक्त मुक्ती, जी तुमची मानसिकता फ्रेश करेल. ती आहे एका नवीन पर्वाची सुरुवात, नवीन आशा, नवीन स्वप्ने याची नवीन सुरुवात. तर मित्रांनो, जाऊ द्या. ज्या गोष्टी तुम्हाला मागे ठेवतात त्या सोडून द्या, पुढे चला, तुमची ध्येये साध्य करा आणि तुमची स्वप्ने सत्यात उतरवा. लक्षात ठेवा, जीवन एक प्रवास आहे आणि आपण ते पूर्णत्वाने जगले पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.